हॅलो फ्रेंड्स, तर बघा, तर मी झाली आहे रेडी मेल्यामध्ये जाण्यासाठी. तर चला, आजचा ब्लॉग खूपच स्पेशल आहे. तर बघा, आम्ही आलो आहो मेल्यामध्ये. तर बघा, इथं गाडी पार्किंगला लावत आहेत आणि नंतर आम्ही पुढे गेलो तर पुढे खूप सारे खेळणे वगैरे होते बाळांचे. हे बघा, इथे छोटे छोटे मुलांचं टंकीसारखं पाण्यात पोहण्यासारखं वगैरे. मला काही माहीत नाही, याबद्दल काही माहिती नाही मला. मी पहिल्या वेळेसच पाहिलं, तरी पण मी तुम्हाला दाखवत आहे ना जे. तर बघा, बाहेर खूपच थंडी होती आणि तरी पण आम्ही मेल्यात आलो. घरात खूपच बोर होत होतं, काही करमत नव्हतं. मग आम्ही थोडं बाहेर फिरायसाठी आलो, तर मग चला म्हटलं मेल्यामध्ये. तर बघा, इथं पॉपकॉर्न, कँडी वगैरेचे दुकान पण लागलेले होते. तर बघा, इथं छोट्या छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी किती खूप सारे खेळणे वगैरे आलेले होते. तर इथं बघा, तिकीटची सेवा पण उपलब्ध होती. इथून फर्स्ट फर्स्ट वेळ तिकीट घेतलं. इथून आम्ही एक तिकीट काढलं, जे की माझ्या मुलींसाठी बसण्यासाठी होतं. हे बघा, बाजूनं किती मोठा आकाश पाळणा पण आहे. त्यामध्ये खूप सारे लोक बसलेले आहेत आणि एन्जॉय पण करत आहे. बघा, बरेच लोक आलेले होते मेल्यामध्ये, कारण की शेवटचा दिवस होता मेल्याचा. मेला लागून खूप दिवस झाले होते, तरी एक महिना झाला होता. तर बघा, नंतर नंतर बघा, पंखुडी बसली झुल्यामध्ये. बघा, ती उडण खटोल्यामध्ये बसली. तर बघा, उडण खटोलामध्ये बसली ती, खूप फिरवता. आम्ही तिची गंमत बघत होतो. मला पण बसण्यासाठी खूप फोर्स करत होती, पण मी काही बसली नाही. मला काही खूप भीती वाटते, ते फक्त मी पाहूनच एन्जॉय करते.
तर बघा किती फास्टमध्ये उडण खटोला फिरत होता. इकडे बघा झुला पण झुलत होता. याच्यात तर खूप सारे लोक बसलेले होते, मोठे मोठे, छोटेवाले, मीडियम. तर इकडे बघा सारूची आणि सारूच्या पप्पाची मस्ती चालू होती. बघा डान्स पण चालू होता, गाणे वगैरे चालू होते, त्यामुळे त्यांना डान्स पण करावा वाटला आणि थोडा केला पण त्यांनी. हे बघा रात्रीची लाइटिंग वगैरे किती छान दिसत होती. खूप खूपच मनमोहक असं वाटत होतं. तर इकडे पंखुडी बसलेली होती उडण खटोल्यामध्ये. तर इथे बघा पाणीपुरी, भेलपुरी वगैरे चाटचे दुकानं पण लागलेले होते खूप सारे. ते बघा त्याच्याच बाजूने छोट्या छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल सारखी सुविधा पण केलेली होती. हे बघा इथं खूप सारे मुलं मस्ती वगैरे करत होते. हे बघा सर्वात मोठावाला आकाशी पाळणा पण होता. हे छोट्या छोट्या मुलांसाठी पण होता. त्याच्याच बाजूनं तुम्ही बघू शकता, त्याच्याच बाजूनं ते हे बघा तो पाणी वगैरे बॉटल वगैरे. तर मग नंतर पंकुडीचं उडण खटोल्यामधून फिरून आल्यावर मग आम्ही तिला बसवलं सारूला घेऊन या छोट्या पाळण्यामध्ये, जो गोल गोल फिरत होता. तर मग सारूला बसवायचं होतं, तर मग सारू काही एकटा बसत नव्हता, तर मग त्याच्यासोबत तिला पण बसवलं. बघा रात्री लाइटिंग वगैरे खूपच करमत होतं आणि गाणे वगैरे पण लागलेले होते. हे बघा पंखुडी राऊंड फिरून आले. तर इथं बघा छोटे छोटे मुलं कारमध्ये बसून गोल गोल फिरत होते. तर हे बघा आमचा सारू पण कारमध्ये बसला होता, त्याच्यासोबत पंखुडी पण होती. तर बघा बघा कसा बघत होता इकडे तिकडे टुकटुक बघत होता. आम्हाला असं वाटलं की रडेल तो, पण रडला नाही.
खूप एन्जॉय केला आम्ही. तर बघा, सारू कसा टुकटुक बघत होता आणि नाचत पण होता. तर बघा, सारू. तर बघा, वातावरण पण खूप दमट होतं, थंडी पण खूप वाजत होती. स्वेटर वगैरे पण आम्ही आणलेलं नव्हतं. तुम्ही बघू शकता. बघा, किती खूप सारे लोक जमलेले होते मेल्यामध्ये नुसतं आणि खूप भूक लागली होती. मग हे बघा इकडं.
मग आम्हाला खूप भूक लागली होती. मग आलो आम्ही इथं खाण्यासाठी काही. तर काय खावा आधी प्रश्न पडला. तर मग आधी बघून घेतलं. तर मग आलू पोंगा खावा असं वाटलं. मग आम्ही आलू पोंगा घेतला सर्वांनी आणि खाल्ला. तर खूप टेस्टी होता आणि खूप छान होता. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.